थेट नागपुरात जातोय. संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. संजय, आपण पाहतो भीषण असा अपघात होता आणि याच अपघातावरून आता विरोधकांनी देखील बावनकुळेवरती टीकेची झोड उठवली आहे. आतापर्यंत काय पोलीस तपासात समोर आलंय? ती गाडी नेमकी कोणाच्या नावावरती आहे? नंबर प्लेटवरून काही माहिती मिळाली आहे का?
अगदी बरोबर वर्षा, क- नागपूर पोलिसांना खूप प्रश्नांची उत्तरं आता द्यावी लागणार आहेत, कारण काल दिवसभर जसा तपास सुरू होता, आम्ही पण पोलिसांच्या संपर्कात होतो, पण जी एफ I R ची प्रत फार उशिरा मिळाली, त्यामध्ये स्पष्ट झालं की गाडी कोणाच्या नावावर आहे ते नाव त्या एफ I R मध्ये नाहीये, वाहनाचा चेसिस नंबर त्या एफ I R मध्ये नाहीये आणि वाहन चालक की दोन मुलं होती वाहनामध्ये, फक्त एवढंच त्याच्यामध्ये नमूद आहे, पण वाहन चेसिस नंबर नाहीये, वाहनाचा नंबर नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मुख्य म्हणजे जेव्हा गाडी तपासणी करण्यात आली त्यावेळेस गाडीचे जे नंबर प्लेट होती ती काढून आतमध्ये सीटच्या खाली दडवण्यात आली होती हे स्पष्ट झालं. पण पोलीस म्हणतायत की आम्ही तपास करतो आहे आणि आम्ही सर्व संबंधितांना बोलवू आणि त्यांच्या कडनं माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू.
हम्म.
आपल्याला माहिती आहे धरमपेठमध्ये या दोघांनी मद्यप्राशन केलं असावं एका बारमध्ये असा संशय आहे.
हम्म.
तिथून ते निघाले. रामदास पेठमध्ये जे सेंटर पॉइंट हॉटेल आहे त्याच्या समोर त्यांनी तीन चार चाकी आणि एक दोन चाकी या वाहनांना धडक दिली. तिथून ते निघाले आणि मानकापूर फ्लायओव्हर जे सुमारे सहा किलोमीटर दूर आहे तिथे जाऊन त्यांनी एका अन्य वाहनाला धडक दिली. या सगळ्या मार्गामध्ये त्यांचा वेग जो आहे तो किंचितही कमी झाला नव्हता. मध्यंतरी जेव्हा त्यांनी धडक मारली तेव्हा काही काळ ते तिथे थांबले, अत्यंत काही काळ, पण त्यानंतर परत त्या वेगाने ते निघाले. मानकापूर फ्लायओव्हरवर त्यांनी धडक दिल्यानंतर तिथे त्यांना तिथे जे गणेशोत्सवातले काही मुलं होते त्या मुलांनी त्यांना पकडलं मद्यधुंद अवस्थेमध्ये आणि त्यांना टिमकीमध्ये जे आणखी चार पाच किलोमीटर दूर आहे तिथे नेत असताना पोलिसांनी त्यांना इंटरसेप्ट केलं आणि त्या दोन मुलांना ताब्यात घेतलं अशी माहिती आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे अजून या प्रकरणाचे कित्येक कंगोरे, कित्येक डिटेल्स बाहेर यायचे आहे. पण महत्वाचा प्रश्न हाच आहे की कार जी ऑडी ऑडी व्हाईट कार असा त्या एफ I R मध्ये उल्लेख आहे, पण त्या व्हाईट ऑडी कारचा मालक कोण, त्याचा चेसिस नंबर काय आणि वाहनाचा नंबर काय हे अद्याप बाहेर अधिकृतपणे सांगण्यात आलेलं नाहीये पोलिसांकडून.
हम्म. हम्म.
वर्षा.
निश्चितच संजय, त्यामुळे या तपासात काय होतं या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.